नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान लोकसभेला यशाची चव चाखल्यानंतर आता शरद पवार यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष विधानसभेलाही सज्ज झाला आहे. शरद पवार, सुप्रिया सुळे, जयंत पाटील, अमोल कोल्हे आणि रोहित पवार यांनी महाराष्ट्र पिंजून काढत प्रचाराचा धुराळा उडवून दिला आहे. एकीकडे महाविकास आघाडीमध्ये जागावाटपाची चर्चा सुरू आहे, तर दुसरीकडे प्रत्येक पक्षाने उमेदवाराची चाचपणी करण्यावर भर दिला आहे. शरद पवार यांनी तर राज्यातील सरकार बदलायचंच असा चंग बांधला आहे. शरद पवारांच्या चक्रव्यूहात सध्या तरी महायुती काही अंशी अडकल्याचं दिसत आहे. दरम्यान महाविकास आघाडीच्या जागा वाटपात शरद पवार यांना ऐंशी ते पंच्याऐंशी जागा मिळतील असा अंदाज वर्तवण्यात येत आहे. पक्षात फूट पडल्यानंतर आपल्यासोबत राहिलेल्या आमदारांना शरद पवार पुन्हा संधी देतील यात शंकाच नाही. जे सोडून गेले त्यांना जाऊ द्या, आपण नवं नेतृत्व तयार करू असे म्हणत शरद पवार कामाला लागले. त्यांनी आपल्यासाठी सकारात्मक असलेल्या मतदारसंघात उमेदवारांची चाचपणी केली. शरद पवार यांच्या राष्ट्रवादीकडून लढणाऱ्या संभाव्य बावन्न मतदारसंघातील उमेदवारांबाबत जाणून घेऊयात. अद्याप अधिकृत घोषणा करण्यात आलेली नाही, पण सध्या खालील नावे आघाडीवर आणि चर्चेत आहेत. बारामती युगेंद्र पवार, इंदापूर हर्षवर्धन पाटील, प्रवीण माने, आप्पासाहेब जगदाळे, दौंड आप्पासाहेब पवार, नामदेव ताकवणे, खडकवासला सचिन दोडके, हडपसर प्रशांत जगताप, योगेश ससाने, भोसरी विलास लांडे, अजित गव्हाणे, आंबेगाव देवदत्त निकम, शिरूर हवेली आमदार अशोक पवार, आळंदी अतुल देशमुख, जुन्नर शरद लेंडे, अनंतराव चौगुले, तुषार थोरात, मोहित ढमाले, पुरंदर संभाजीराव झेंडे, कर्जत जामखेड रोहित पवार, राहुरी प्राजक्ता तनपुरे, पारनेर राणी लंके, शेवगाव पाथर्डी प्रतापराव ढाकणे, अकोले अमित भांगरे, श्रीगोंदा राहुल जगताप, कोपरगाव विवेक कोल्हे, अहमदनगर अभिषेक कळमकर, डॉक्टर आठारे, मोहोळ राजू खरे, अभिजित ढोबळे, रमेश कदम, संजय क्षीरसागर, सांगोला दीपक साळुंके, बाबासाहेब देशमुख, दत्तात्रय सावंत, बार्शी दिलीप सोपळ, प्रभाताई झाडबुके, माढा रणजित शिंदे, रणजित मोहिते, माळशिरस उत्तमराव जानकर, करमाळा नारायण पाटील, पंढरपूर भागीरथ भालके, अनिल सावंत, प्रशांत परिचारक, फलटण दिगंबर आगवणे, अभय वाघमारे, रमेश आढाव, पाटण सत्यजित पाटणकर, मानखटाव प्रभाकर देशमुख, अनिल देसाई, अभयसिंग जगताप, कोरेगाव शशिकांत शिंदे, सातारा जावळी दीपक पवार, शफीक शेख, वाई खंडाळा मदनदादा भोसले, यशराज भोसले, कराड उत्तर बाळासाहेब पाटील, कागल समरजित घाटगे, चंदगड नंदिनी बाभुळकर, राधानगरी भुदरगड के बी पाटील, ए वाय पाटील, वडगाव शेरी बापू पठारे, वाळवा इस्लामपूर जयंत पाटील, तासगाव रोहित पाटील, शिराळा मानसिंह नाईक, आष्टी पाटोदा राम खाडे, परळी राजाभाऊ फड, बबन गीते, फुलचंद कराड, बीड संदीप क्षीरसागर, केज पृथ्वीराज साठे, नवनाथ शिंदे, माजलगाव नारायण डक, मनोहर डाके, अहमदपूर विनायकराव पाटील, परांडा राहुल मोटे, घनसावंगी राजेश टोपे, काटोल अनिल देशमुख, येवला अमृता पवार, मुक्ताईनगर रोहिणी खडसे, मावळ बाळा बेगडेंना संधी दिली जाऊ शकते. बदनापूर जिंतूर वसमत किनवट हिंगणा मोरगाव अहेरी कारंजा हिंगणघाट नाशिक पश्चिम दिंडोरी पुसद नाशिक मध्य मुक्ताईनगर अमळनेर देवळाईनगर या मतदारसंघातही शरद पवार यांना विजय मिळू शकतो असं बोललं जात आहे. त्याशिवाय कोकण आणि मुंबईमध्येही शरद पवार यांना काही जागांवर यश मिळू शकते असा अंदाज वर्तवला जात आहे.